नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची मनोभावे पूजा केल्याने सारे दोष दूर होतात, सुख समृद्धी नांदते. मार्गशीर्ष महिना सुरू आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर पूजा कशी करायची ते पाहूया. सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटपावीत. घरातल्या देवघरात एक दीप प्रज्वलित करा. देवाला हात जोडा. आता एका कलशात पाणी भरून त्यात तुळशीपत्र, अक्षदा, हळद कुंकू, पैसे अशा गोष्टी टाकावेत. त्या कलशावर 5 प्रकारच्या पानांनी त्यांचं मुख सजवावं. त्यावर एक नारळ ठेवावा. त्यावर देवीचा मुखवटा लावावा. देवीला वेणी, हार, फुलं, सुगंधी द्रव्य, मंगळसूत्र, बांगड्या, 5 प्रकारची फळं असं अर्पण करा. देवीला नैवेद्य दाखवावा. लक्षात ठेवा की पूजेत नेहमी सात्विक नैवेद्यच दाखवला जातो. ही पूजा तुम्ही सकाळ किंवा संध्याकाळ करू शकता. नैवेद्यात तुळशीचं पान अवश्य घालावं. श्रीविष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे
व जेथे श्री विष्णूंना प्रसन्न केले जाते तेथे लक्ष्मी सतत हसत असते.
देवीसमोर दिवा लावावा, धूप लावावा, श्री महालक्ष्मी कथा वाचावी, महालक्ष्मी आरती करावी. घरातल्या सर्वांनी देवीला नमस्कार करावा व
तुमच्या घरात सुख समृद्धी नांदावी, संकटे दूर व्हावीत यासाठी तुम्हाला या एका मंत्राचा जप करायचा आहे. तो सुद्धा देवीसमोर बसून 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे.
तर तो मंत्र या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्रामध्ये खूप शक्ती आहे. हा या मंत्राचा जप केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. घरातल्या मंडळींनी शक्यतो उपास ठेवावा आणि संध्याकाळी सहभोजन करावे.
तर नक्कीच हा उपाय करून पहा, तुम्हाला याचा प्रभाव लवकरच जाणवेल.